मित्रांनो नमस्कार. बघा, मागच्या 2-3 वर्षाचा इतिहास आणि येणारे 5 ते 10 वर्ष ह्या बीटल शेळीनं महाराष्ट्रातलं शेळीपालन गाजवलंय. म्हणजे मागच्या काळात बी गाजवलं आणि पुढं गाजवणार आहे. म्हणून बीटल ह्या शेळीच्या भोवती बरंच शेळीपालन घुमतं. म्हणून मी विचार केला की जो व्यक्ती बिटलमध्ये चांगलं काम करतो, म्हणजे आता श्रीनिवास भाऊ आहेत आणि त्यांचे बंधू राम सर, हे बीटल शेळ्यांच्या संदर्भामध्ये चांगले लॉट आणतात, लोकांना चांगल्या शेळ्या उपलब्ध करून देतात. मग त्यांच्याकडूनच माहिती घेऊ ना की येणाऱ्या दिवसामध्ये बिटलचं भविष्य काय आहे, किंवा जे लोक आता बीटल शेळीपालन करतायत ते बऱ्याच अंशी काही काही चुकतात, पण मग त्यांच्या चुका काय होतात किंवा त्यांच्याकडून काय चुका झाल्या नाही पाहिजे, ह्या संदर्भामध्ये मी श्रीनिवास ठवरे यांची मुलाखत घेतोय. नमस्कार, मी सतीश रणेर, तुम्ही पाहताय आधुनिक शेती यूट्यूब चॅनल. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट की मी आलो आहे KD goat फार्मवरती. परभणी जिल्ह्यातला गंगाखेडचा हा KD goat farm आहे आणि श्रीनिवास भाऊ सोबत आपण ह्या बीटल शेळी पालनासंदर्भात चर्चा करणार आहोत. का तर कारण त्यांचा खूप चांगला अनुभव आहे बिटलच्या बाबतीत आणि लोकांना पण ज्या काही अडचणी येतात त्या संदर्भात त्यांचं नेहमी रोजचे त्या लोकांसोबत बोलणं होतं, म्हणून ही एक कॅज्युअल मुलाखत आहे. श्रीनिवास भाऊ नमस्कार, मनापासून स्वागत. लोकांची मानसिकता बिटलकडे वळायली. आजकाल लोकांना गावरान शेळीपालन करण्यापेक्षा किंवा उस्मानाबादी शेळीपालनावर काही काही लोकांना वाटतं की गावरान किंवा उस्मानाबादी शेळीपालन हात घालण्यापेक्षा आपण 10 किंवा 15 बीटल करूया आणि बिटलवरती वळूया. तर काय नेमकं लोकांचा कल बिटलकडे का होतोय, कशामुळे बीटल लोकांना जास्त आवडायला लागली?
बीटल कारण सर, उस्मानाबादी समजा 20-25 शेळ्या सांभाळण्यापेक्षा बिटलच्या 10 जर सांभाळल्या तर 20-25 शेळ्याची बरोबर करू शकतात ते. कारण
कशी नेमकी बरोबर आहे, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे बरोबर आहे कशी, वजनामध्ये, किमतीमध्ये का खाण्यापिण्यामध्ये?
वजनामध्ये, किमतीमध्ये पण करते. किमतीमध्ये गावरानपेक्षा पण पुढे जाते. कारण वजनामध्ये पिल्ले गावरानचे समजा उस्मानाबादीचे गावरानचे 6 महिन्यामध्ये गावरान शेळी किती सांभाळले तरी 20 किलोपर्यंत जाते.
बर,
पण बिटलचे जे आहेत ते शेळीला चांगलं दूध असते आणि शेळी पिल्ल्याची हाईट वगैरे चांगली वाढते त्याची 6 महिन्यामध्ये.
किती फरक पाहायला भेटतो बरं? म्हणजे 6 महिन्याचं गावरान किंवा उस्मानाबादीचं चांगल्या दूध असलेल्या माईचं पिल्लू आणि बिटलचं चांगल्या दूध असलेल्या माईचं पिल्लू, वजनामध्ये किती फरक मिळू शकतो, तुमचा अनुभव?
गावरानचं पिल्लू सरासरी 20 किलोपर्यंत जाईल, नाही 25 किलोपर्यंत धरा.
बर,
आणि बिटलचे जे आहे ते चांगली जर शेळी असेल 30-35 किलोपर्यंत जाते आरामशीर.
म्हणजे दीडपटपेक्षा जास्त रेशो मिळू शकतो तुमचं म्हणणं आहे की.
हो हो
बरं, पैसा आता हे झालं तुमचं म्हणणं आहे की वजन तेवढं मिळतं.
हां
दुसरा माझ्या मनातला प्रश्न आहे की पैसा तेवढा सांभाळणाऱ्या व्यक्तीला मिळतो का? उदाहरणार्थ आता तुमच्याकडून काही लोकांनी मागच्या 1-1.5 वर्षाखाली ज्या शेळ्या नेल्या, 10-20 शेळ्यांनी घेऊन त्यांनी संगोपन केलं, जो रेट आता आपल्याकडून किंवा महाराष्ट्रामध्ये चालतोय 500-550 रुपयाचा रेट जवळपास, तर ह्या रेटच्या तुलनेमध्ये लोकांना तेवढा रेट मिळतो का?
हां मिळतो ना. आता काही काही जे हे करणारे समजा त्यांना मिळतोय रेट, पण साधारणतः समजा बाजारामध्ये जरी विक्रीला गेलं तरी गावरानचं पिल्लू 20 किलो जर असेल, 400 रुपये किलो जरी विकलं तरी 4 दोन्ही आपलं 4 दोन्ही 8,000च पिल्लू होते. आणि बिटलचे जे असते 30 किलो जरी धरलं आपण तरी 4 त्रिकम 12,000 पिल्लू आरामशीर जाते.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की हा,
500 रुपये जरी रेट सोडला तुम्ही, 400 रुपये विका, 400 रुपयाने कोणी पण घेईल तुमच्याकडून.
400 रुपयांनी जरी धरले तरी 12,000 रुपये आरामशीर मिळतात आपल्याला.
म्हणजे
गावरानपेक्षा 4,000 रुपये एक्स्ट्राच मिळणार आणि तेवढ्या टाइम मध्ये.
करेक्ट. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की बाबा इथं किंमत जरी तुम्ही 400 रुपये कमी धरली पिल्लू मागे तरी पण वजन त्याचं दीडपटपेक्षा जास्त झालेलं आहे, म्हणून तुम्हाला ते त्या ह्या गावरांपेक्षा समजा वजन वाढवूनच देणार आहे किती जरी झालं तरी.
कमी ठेवली तरी. हा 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 किंमत जास्तच मिळणार. हा हा
बरं, एक मानसिकता मला म्हणायचंय की आता कटिंग मार्केटला ज्या लोकांचा तुमचा अनुभव चांगला आहे की विटलचे पिल्लं जे लोक सांभाळतात तर कटिंग मार्केटला काय अडचण लोकांना येतात का?
नाही, कटिंग मार्केटला तर चांगलं चालते सर. कटिंग मार्केटला तर काही सुद्धा नाही.
बीटल चांगलं चालतंय,
आणि आपल्या महाराष्ट्रात एवढे नाहीतच की कटिंग मार्केटला पिल्ले जातील, कारण बाजारमध्ये नेल्यावर कोणी चार गावरान बकऱ्यापेक्षा 4-5 हजार वाढूनच किंमत देतील त्याला.
म्हणजे देखणे पिल्लू असल्यामुळं
देखणं पिल्लू असते, हाईट असते त्याची, बॉडी स्ट्रक्चर नंबर एक असते, त्याच्यामुळं हा विक्रीत होते लगेच.
त्याच्यामुळे ते पडून नाही राहत, ते लगेच त्याला कोण ना कोणतरी उचलते. हा लोकांच्या मनातला खूप मोठा प्रश्न होता महत्वाचा, म्हणून मी तुम्हाला हा विचारला. आता मी थोडंसं शेळी पालकाच्या दृष्टिकोनातून विचारतो. बघा, बीटल लोक हौशेपाई करायला खूप खूप जण करतात.
हो ना.
कोणाला काय वाटतं बाबा चला लाख रुपये लावतो तर आपण 1.5 लाख रुपये लावू, पण 10 बिटलच्या आणून शेळीपालन करू. पण वास्तविकता ज्यावेळेस ते करतात त्या टायमाला खूप जणांना अडचणी येतात. नेमकं हे लोक चुकतात कुठं, किंवा ह्यांनी काय नेमकं चुकू नये म्हणून काय केलं पाहिजे तयारी जेव्हा ते शेळ्या घेऊन जातात त्या टायमाला?
आता काही काही घेऊन जातात पण स्वतःचं लक्ष नसते वैयक्तिक तिथं. काही काही नाही, काही फार्मवाल्याचे नोकर असते तिथं, नोकराच्या भरोश्यावर चालतंय.
हा, करेक्ट करेक्ट.
काय होतं की शेळी ज्या वेळेस आजारी पडते समजा, पहिल्या स्टेपमध्ये ते काही सांगत नाहीत, आणि ज्यावेळेस जास्त होतं त्यावेळेस सांगतात मालकाला, तर तोपर्यंत टाइम एखाद्या वेळेस झालेला असते. आणि पहिल्यांदा औषध वगैरे काही भेटले नसते त्याला ज्यावेळेस भेटायला पाहिजे त्या टायमिंगमध्ये. त्याच्यामुळं मग काही काही त्या त्या गोष्टीमध्ये लॉसमध्ये जाईल बरेच.
एकदम भारी तुम्ही बोलले. इथं जे नोकर आणि मालकामधला जे गॅप आहे हा
हा, आणि स्वतः मालक जर समजा वैयक्तिक शेडवर दिवसातून 2-3 घंटे जरी देत असेल तर या कोणत्याच गोष्टीमध्ये अडचण येत नाही ते.
हा येणारच नाही अडचण समजा.
हा, आणि चारा व्यवस्थापन काही काही नेतेत पण त्याच्या चाऱ्याची व्यवस्था नाही, बाहेर फिरवते शेळ्या, बाहेर फिरल्यानं पोट भरत नाही समजायचं एखाद्या वेळेस.
हा,
त्याच्यामध्ये जर तुम्ही चाऱ्यामध्ये मेथी घास दसरा जशी वापरली, घरी जर चारा तयार केला, 10 शेळ्या असतील समजा, अर्धा पाऊण एकर चारा तयार केला तर नंबर एक एकदम होऊन जातो व्यवस्थित.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की बाबा हे जे माझ्या पण दृष्टिकोन आहे, माझा जेवढा अनुभव आहे, हे बिटलवरती उतरणारे जे एक तर व्यावसायिक नोकरदार किंवा ज्या लोकांना दुसऱ्या लोकांना करून द्यायचे हे जास्त आहेत.
हा हा
हे काय करतात, आणून नोकराच्या हातात हे सगळा कारभार जातो आणि त्याला नेमकं कळत नाही की ह्याच्यात काय करायचं.
बस बस बस. हा हा हा
म्हणून तुम्हाला काय वाटतंय, जो व्यक्ती शेळ्या घेऊन जाणार आहे, 10 शेळ्या किंवा 15 शेळ्या जो व्यक्ती घेऊन जातो त्यांना मेजर कोणकोणत्या गोष्टीवर आधी तयारी करून ठेवायला पाहिजे?
चारा व्यवस्थापन एक तर सगळ्यात अगोदर, आणि त्या 2 नंबर म्हणजे त्या जे व्यक्ती नेणार समजा त्या व्यक्तीनं स्वतः वैयक्तिक लक्ष द्यायला पाहिजे, दिवसातून 2-4 तास तरी कमी होईल.
सगळ्यात पहिला मुद्दा, जो घेऊन जाणारा व्यक्ती आहे किंवा जो शेळीपालन करणार, एक तर त्यानं व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे किंवा त्याच्या फार्मवरचे जे नोकरदार आहेत त्याला त्याने व्यवस्थित शिक्षण दिलं गेलेलं असलं पाहिजे.
हा हा शिक्षण द्यायला पाहिजे. हा, कारण माणसं तिथंच फेल जातात की घेऊन जात माणूस, त्याच्या मागे काहीतरी काम असते, ते काही येऊन बघत नाही परत शेडवर.
हा मुद्दा.
त्याला गावरान आणि नोकर जे असते ते गावरान शेळ्या सांभाळल्यासारखं सांभाळते त्याला. 4 दिवसातून एखाद्या दिवस टाकतात, कधी टाकत नाहीत.
हा,
आणि हे ते चारा पोटभर जर झालं तर व्यवस्थित शेळ्या एकदम भरतात ते.
श्रीनिवास भाऊ, अजून एक गोष्ट काय आहे माहिती आहे का, महाराष्ट्रामध्ये बिटलचं आता खूप म्हणजे नाव झालंय आणि थोडं मार्केट लोकांची मानसिकता बी बनलेली आहे.
हो.
तर भरपूर ठिकाणी बीटल उपलब्ध आहे.
हा.
बिटलचे फार्म पण मी काही कव्हर केलेत बऱ्यापैकी.
हो.
आता तुमचा कसं आहे, माझ्या इथला जवळचा परिचय असला करतो. तर शेळी खरेदी करताना म्हणजे लोकांच्या दृष्टिकोनातून शेळीची खरेदी हा खूप महत्त्वाचा विषय.
हम्म. हो.
कारण काय, खरेदी करताना कोणत्या गोष्टी त्यांनी फोकसमध्ये ठेवल्या पाहिजे. आता मी समजा एक शेळी पालक आहे, मी चाललो कुठेतरी शेळी खरेदी करायला, बीटल खरेदी करायला.
हम्म.
आता तुमच्याकडे पण बीटल भेटतात आणि चांगल्या क्वालिटीचे भेटतात, कारण राम सर खूप छान त्यांचा अनुभव झोकून सगळे प्युअर चांगले पिल्ले घेऊन येतात.
हो. हो.
तर खरेदी करते वेळेस कोणकोणते मुद्दे सगळ्यात पहिले डोळ्यासमोर असले पाहिजे की मी कशी बीटल निवडली पाहिजे?
हाईट बाज असायला पाहिजे थोडी आता, कारण आपल्या इकडे हाईटच्या शेळ्या म्हणलं तर 500 रुपये किलो हवे वाटतात लोकांना. पण पंजाबमध्ये पण मी स्वतः बरेच वेळेस गेलो, तिथं हाईटच्या शेळ्या काय किलोवर भेटत नाहीत, नगावर भेटतात.
ती नगावर भेटते आणि आपल्याकडच्या लोकांना नगावर घे.
हां, आपल्या इथल्या माणसाने व्हिडिओ बघितलेले असते तिथं, त्याला वाटतं त्या किलोवर भेटल्या पाहिजे शेळ्या.
हा हा
आता ते तिथं जवळपास त्याच्या हाईटच्या शेळ्या म्हणलं तर एक एक शेळी 60,000, 70,000, 80,000 पर्यंत जाते एक एक शेळी.
बरोबर आहे.
हे त्यावेळेस खरेदी करताना तुम्ही शेळी निवडून घ्या, थोडी काळजी घ्या.
म्हणजे क्वालिटी जर घ्यायची असेल तर त्याला दोन पैसे द्यायला काय हरकत नाही, तुमचं असं म्हणणं आहे.
नाकामध्ये रोमन क्वालिटी हां जास्त द्यायला काही अडचण नाही. हा.
कारण तिथं पण लोकांची तीच मानसिकता आहे पंजाबमध्ये पण समजा की बाबा क्वालिटीचा असेल तर नगावर घ्यावी लागते त्या हिशोबानं.
हो. हां, नगावर घ्यावी लागते. हो.
आणि असंच नाही तुमच्याकडे म्हणून कुठेही जर महाराष्ट्रात समजा लोकांना जर चांगला क्वालिटी भेटत असेल तर नगावर घ्यायला काय हरकत नाही, असं तुमचं म्हणणं आहे समजा.
काही अडचण नाही. हो हो, काही अडचण नाही नगावर घ्यायला.
बरं, जनरली हा, आणि ती क्वालिटी बी म्हणजे कसं, आता हा सगळा पसारा क्वालिटीचाच असतो, परंतु त्यामध्ये पण एक एक्स्ट्रीम क्वालिटी असते, एक सुंदर किंवा प्युअर एकदम काहीतरी एक वेगळं स्ट्रक्चर आहे, तिला दोन पैसे द्यायला हरकत नाही.
क्वालिटीमध्ये असतील तर काही विषय नाही समजा. हो, हाईटवर असतात ना काही शेळ्या. हां. हम्म.
जनरली बीटल घेते वेळेस काय रेट डोळ्यासमोर असला पाहिजे घेणाऱ्याच्या, की मी एवढ्यामध्ये बोकड घेतला पाहिजे, एवढ्यामध्ये पाट घेतली पाहिजे आणि एवढ्यामध्ये मोठी शेळी घेतली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
किलोवरला मध्ये साधारणतः समजा आता आपल्या महाराष्ट्रात चालूच आहे 500 रुपये, 550, 600 रुपये, जसे समजा क्वालिटीमध्ये असतील तसे.
बर,
आणि हाईटवरले जे आहे ते हाईटवरले पण देणार आहे इथं 60,000, 80,000पर्यंत, कारण शेळ्या त्याच्या मोठाले असतात तशा त्या हिशोबामध्ये.
मी नवीन आता शेळीपालन करतोय, मला पण बीटल करायची इच्छा आहे, कारण मी बरेच बघितलंय.
हां,
तर मी कोणती शेळी निवडली पाहिजे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये, तुम्हाला काय वाटतं तुमच्या दृष्टिकोनातून, अनुभवातून?
बजेटनुसार आहे समजा. बजेट जर असेल व्यवस्थित तर काही अडचण नाही, मोठ्या शेळ्या जरी घेतल्या तरी, एक पहिल्या वेताच्या, दुसऱ्या वेताच्या.
म्हणजे बजेट जर माझ्याकडे असेल, अच्छा,
आणि जर सुरुवात थोड्यापासून जर करायचं असेल तर पाटी जरी घेतल्या तरी काही विषय नाही.
बजेट मॅटर करते.
बजेट हां, कारण पाटी स्वस्तामध्ये भेटतं. समजा 30-35 किलोच्या पाटी 17,000, 18,000पर्यंत पाटी बसून जाते आता.
अच्छा,
आणि त्या पाटी फळकर असते आता. घेतल्यानंतर समजा महिना 2 महिन्यामध्ये लागत आहेत लगेच, एखाद्या वेळेस लागलेले पण असतात काही त्याच्यात. दोन दातावरल्या पाटी असतात 30-35 किलोच्या हिशोबात.
म्हणजे दोन दातावरली पाठरं एक तर लागलेले असू शकतात किंवा महिना दोन महिन्यात लागतात आणि ते नेल्याच्या नंतर काय बजेटनुसार समजा.
महिना दोन महिन्यामध्ये लागतात ते. हा. हा.
बरं, चांगलं जर बजेट असेल, आता माझ्याकडे पैशाची काय अडचण आहे, एखादी योजना मंजूर झाली म्हणा किंवा आपल्याकडे आहे दोन पैसे, तर मोठ्या शेळ्यावर जेव्हा मी जातो तर मोठ्या शेळ्याचं गणित कसं चांगलं राहील माझ्या फायद्याचं, जर मी मोठ्या शेळ्यापासून सुरुवात केली तर माझा?
हो. नाही, मोठ्या शेळ्या चांगल्या राहतील, कारण शेळ्या जसं हाईटला असतील तसे पिल्ले टाकणार आहेत त्या.
बर.
दुधाला शेळ्या चांगल्या राहणार आहेत, त्याच्यामुळे पिल्ले त्याचे तसे झडपट टाकणार आहेत पुढे चलून पण. आणि पाटी निवडलं तर समजा पहिल्या टाइमला एक एकच पिल्लू टाकते पाट सरास, तर दुसऱ्या तिसऱ्या वेळेस दोन दोन पिल्ले टाकतात आरामशीर त्या.
सर
मोठी शेळी तुम्ही पहिल्यांदाच मोठी शेळी निवडली तर पहिल्या वेताला तुम्हाला दोन पिल्ले भेटणार आहेत त्याच्यामध्ये, आणि मोठाले पण पिल्ले भेटणार आहे झडप पण.
बरोबर आहे. आता अजून एक मला एक विचारायचं होतं, नवीन माणसाला बीटल ज्यांनी आता केलंय, आता हे नवीन करणाऱ्यासाठी आपण बोलत समजा, ज्यांनी ऑलरेडी बीटल केलेलं आहे त्याच्यामध्ये लोकांना तुमच्या अनुभवातून काय अडचणी येतात नवीन ज्यावेळेस करतात त्यावेळेस, आणि त्यातून मार्ग तुम्ही कसा सांगाल की बा सर ह्या अडचणी येतात आणि जर लोकांनी हे जर मार्ग अवलंबला, हे औषधं किंवा असं जर नियोजन केलं तर त्यांना काहीच अडचण नाही, असं तुमचा काय अनुभव आहे?
मेडिकल विषयी त्यात बऱ्याच लोकांना अडचणी, कारण आपल्या गावात पहिलं सांभाळायला असते ते एका वॅक्सिनेशन टायमाच टायमाला करत नाही पहिलं 3-3 महिन्याला जायते.
बरं, बरोबर आहे.
त्याने जर 3-3 महिन्याला कंटिन्यू वॅक्सिनेशन करीत राहिलं तर त्याच्यामध्ये अडचण येणारच नाही.
लसीकरणावर जर फोकस केला तर काहीच अडचणी नाही समजा.
लसीकरण हां काही अडचण नाही. 3-3 महिन्याला लिव्हर टॉनिक जंतनाशक जर देत राहिलं तर काहीच अडचण येणार नाही त्याच्यामध्ये.
बरं, अच्छा,
कारण आपल्या गावरान जे सवय लागून गेलेले असते, आपले जे बाहेर फिरत होते माणसाला किंवा गावरान आहेत काही होत नाही, लसीकरण नाही केलं तरी केलं तरी काही विषय नाही.
बर.
ह्याला जर 3-3 महिन्याला कंटिन्यू मध्ये लसीकरण जर करत राहिलं तर काहीच अडचण येणार नाही त्याच्यामध्ये दुसरी तर.
या 5-6 लसी ज्या महत्वाच्या आहेत त्या जर देत राहिल्या तर सहसा अडचणी येणार नाहीत.
हो, काही येणार नाही. हा,
बरं, सगळ्यात आता अजून एक गोष्ट महत्वाची की काही फार्म जे बिटलचे मी पाहिलेत ज्यांनी हौशीपोटी केले सुरुवातीला, पण त्यांना बंद करण्यामागची कारणं आणि त्याच्यामध्ये सुधारणा काय करता येईल, असं लोकांना काय कारणामुळे बंद पडू शकतंय त्याच्यापासून लोकांना अगोदरच सावधगिरी आपल्याला सांगायची की बाबा तुम्ही हे टाळा, हे टाळलं तर तुमचं बीटल शेळीपालन चांगलं राहील, असा कोणता मुद्दा आहे?
नाही, काळ जे काही फार्म आता मी बी बघितले जे बंद पडलेले आहेत ते, पण त्याच्या निष्काळजीपणामुळे बंद पडलेले आहेत ते. कारण जे आपल्या सुरुवातीला पहिल्यांदा मोठे मोठे फार्म होते बिटलचे, ते चांगल्या मोठ्या माणसाचे फार्म होते.
बरं,
त्यांनी सुरुवातीला बाहेरून पंजाबहून शेळ्या आणून फार्म सुरुवात केलेली होती.
दत्ता भाऊ.
आणि ते मोठे माणसं असल्यामुळे मी जे तुम्हाला पहिल्यांदा म्हणलं तसं की नोकऱ्याच्या जीवावर सगळ्या गोष्टी चाललेल्या अगोदर. स्वतः वैयक्तिक यांचं लक्ष नसते, काही नाही. स्वतः वैयक्तिक लक्ष दिल्यावर आताही फार्म चालू आहेत, त्याचं स्वतः वैयक्तिक लक्ष आहेत, कुणाचेच फार्म बंद नाही.
हो.
तुम्ही पण फिरलेले आहेत, तुम्ही फार्माला व्हिजिट दिल्यात बऱ्याच, तुम्हाला माहिती आहे ते. ते स्वतः वैयक्तिक फार्म स्वतः मालक तिथं असतंय, त्याचा फार्म कधीच बंद पडत नाही.
आपल्या KD goat फार्मवरून लोकांना काय काय मदत होते, लोकांना काय काय माहितीवर म्हणजे संगोपनावर म्हणा किंवा जनावरांच्या बाबतीत काय काय सगळ्या काय गोष्टीचा सल्ला काय काय दिला जातो?
आता आमच्या यापासून ज्यांनी समजा नेलेले आहेत पाटी शेळ्या, आम्ही पूर्ण त्याला मेडिकलमध्ये पण मदत करतोय ना. आम्हाला कधी जरी कॉल केला तरी आम्ही मेडिकलमध्ये मदत करतो.
त्याला एखाद्या वेळेस समजा बोकड शेळी काही बिमार पडली, काय कोणते इंजेक्शन द्यायचे काही नाही, पूर्ण फोटो वगैरे पाठवणं, इंजेक्शन पाठवणं, त्याला सगळ्या गोष्टीमध्ये मदत करतो तसं आम्ही.
ट्रान्सपोर्टमध्ये कसं, आता काय काय जण फार लांबून शेळ्या खरेदी करतात आपल्याकडून, त्यावेळेस मग ते ट्रान्सपोर्टचं कसं होतं, इथून पाठवतात की ते लोक येतात?
नाही, तेच स्वतः येतात. कारण आपण पाठवण्यामध्ये एखाद्या वेळेस काय होतं की त्यानं सांगितलेलं दुसरे असतात, बाय चान्समध्ये एखाद्या वेळेस जर गेली तर नाराज होतात त्या. त्याच्यापेक्षा मग जरी पाठवायचं आपण वाहन जरी पाठवत असतो, त्या माणसाला समोरचे जे घेणार खरेदी करणार आहे त्याला स्वतः इथं फार्मवर येणार, ते जे निवडणार त्याच गाडीमध्ये उचलून टाकणार आणि मग आपण नेऊन सोडलं तर काही अडचण नाही समजा. पण आपण स्वतः नेऊन सोडत नाही कधी कोणाला, कारण ते अडचण नंतर येऊ शकतात तसे.
लोकांच्या समाधानासाठी आपल्याकडचे रेट कसे आहेत पाठरांचे, शेळ्यांचे आणि बोकडांचे?
आपल्या पाटी शेळ्या 550 रुपयांनी देतो आपण किलो प्रमाणे. आणि बोकडचे आहे ते 600 रुपये किलो प्रमाणे देतो. आणि जास्त क्वांटिटीमध्ये घेतले समजा 10+1 मध्ये, 20+2 हे असं ह्याच्यामध्ये घेतलं तर रेटमध्ये कमी जास्त करतो आपण.
600 रुपये.
पण काही काही जणांचं कसं असते की आम्हाला एकच द्या, दोनच द्या, मग ते पण म्हणतात आम्हाला 500 रुपये किलो लावा, 450 लावा, तर हे होत नाही. 10+1 मध्ये घ्या, 100% कमी जास्त करू रेटमध्ये, काही विषय नाही त्याच्यामध्ये.
अच्छा, ठीक आहे. मित्रांनो, एक बीटल शेळीपालन मी माझ्या नजरेनं पाहिलं, जे की दुसरं श्रीनिवास भाऊंनी बीटल शेळीपालनामध्ये मागच्या बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून इथं आहेत. तर एक महत्त्वाच्या गोष्टीच्या संदर्भानं काही माझ्या मनात शंका होत्या, काही तुमच्या मनात शंका होत्या, आपण चर्चेच्या माध्यमातून त्या दूर केल्यात. तुम्हाला पत्ता सांगितलेला आहे, KD goat farm, मुक्काम मरडसगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. काही अडचणी असतील तर बिनधास्त फोन करा. नाही सर मला शेळी घ्यायची नाही, माझ्या फक्त 2-4 अडचणी येतात, तरी फोन करा, तरी माहिती सांगायला तयार आहेत, काही हरकत नाही. 2-4 घ्यायच्या, 10-15 घ्यायच्या, सर आम्हाला पूर्ण फार्मच सेट करायचा आहे, येऊन पदशीरपणे चर्चा करा, तुम्हाला तुमच्या शंका सगळ्या सोडवण्यासाठी ते तयार आहेत. त्यातून मी त्यांच्याविषयी काही हे असेल बा सर कसं करू, जाऊ का, मग तुम्ही जर काही मदत केली तर मग थोडंफार काही कमी होईल का, माझं नाव सांगा, नक्की तुमचा थोडाफार 2 पैशाचा फायदा 100% होईल. कारण ते शब्दाला मान ठेवतात, कुठल्याही गोष्टीचा व्यवहार चांगला झाला तुमचा, 2 पैशाचा तुम्हाला काही हरकत नाही. फक्त मला एक म्हणायचं आहे, जनावर स्वतः एवढून निवडा, या पहा, पारखा, निरखून घ्या, अनुभवी माणसाला बोलवा.
हो.
अजून तुम्हाला एक याच्यात जर काय असेल तर क्वालिटीच्या जनावर तुम्हाला सगळे घ्या. आणि बीटल शेळी पालनाला जसं बघताय, तुमच्या मनातल्या शंका दूर करून बीटल शेळी पालनावरती उतरा. धन्यवाद श्रीनिवास भाऊ. आणि तुम्हाला पण बाकीचे सर्व व्हिडिओ पाहायचे असेल, औषधी, लसीकरण, प्रशिक्षण, प्रमाणपत्र, सरकारी योजना, तर चॅनल आहे, चॅनलला भेट देऊ शकता. धन्यवाद.